नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तब्बल वीस लाख घरकुल बांधण्याचं उद्दिष्ट राज्य सरकारने हाती घेतलेलं आहे आणि या संदर्भात केंद्राकडून सुद्धा खूप सहकार्य केलं जातं. अशातच मित्रांनो, दोन हजार पंचवीससाठी सर्वे सुरू झालेला आहे. आता जर तुम्हाला घरकुल यादीमध्ये नाव घुसवायचं असेल किंवा टाकायचं असेल तर तुमचा सर्वेमध्ये तुम्ही सहभागी होणं खूप गरजेचं आहे. आत्ता दोन हजार सतरा आणि अठरा साली जो सर्वे झाला होता त्या सर्वेनुसार आत्तापर्यंत अनेक लोकांना घरकुल मिळालं आहे. त्यांना आत्ता काही दिवसापासून पैसे येण्यासुद्धा सुरू झालेलं आहे. परंतु मित्रांनो, ज्या लोकांना नवीन घर घ्यायचं आहे किंवा नवीन घरकुल यादीमध्ये नाव समाविष्ट करायचं आहे अशा लोकांचं सर्वे होणं खूप गरजेचं आहे. आता हे सर्वे दोन पद्धतीने होतात. महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये अधिकारी असतात, हे अधिकारी आपल्या घराजवळ येतात किंवा आपण ज्या ठिकाणी राहतोय तर त्या ठिकाणी येतात आणि आपलं सर्वे करतात. म्हणजे तुमचं तुम्हाला घर आहे किंवा नाही, तुम्ही कुठे राहता किंवा तुमचं घर पडीत आहे का किंवा खराब झालं आहे का, तर असं हे सर्वे करतात. किंवा तुमचं उत्पन्न किती, तुम्ही किती जण राहताय, तुमच्या घरातील लोकांची नावं वगैरे या सगळ्या गोष्टी ते स्वतः येऊन त्या ठिकाणी सर्वे करतात. परंतु मित्रांनो, अनेक ग्रामपंचायतमध्ये किंवा अनेक ठिकाणी या सर्वेपासून अनेक लोक वंचित राहतात. काही लोकांना कळतसुद्धा नाही किंवा माहीतसुद्धा होत नाही की सर्वे सुरू आहे किंवा सर्वे झाला आहे किंवा सर्वे होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक लोकांना माहीत नसल्यामुळे मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये ज्या लोकांना खऱ्या अर्थाने घरकुलाची गरज आहे ती लोकं या घरकुल योजनेपासून वंचित राहत आहेत. अशातच केंद्र सरकारने त्यांच्यासाठी एक सुविधा उपलब्ध केली. आता हे जे सर्वे होणार आहे हे सर्वे ऑफलाईन पद्धतीने तर होणारच आहे, परंतु जर समजा ऑफलाईन सर्वेमध्ये तुम्हाला घेतलं नाही किंवा तुमचा ऑफलाईन सर्वे झाला नाही तर तुम्हाला स्वतःला तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने सर्वे करता येणार आहे. तुम्हाला इकडे तिकडे जायची गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती Awas Yojana म्हणून किंवा आवास प्लस हे जे एक ॲप आहे, हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि तेथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती अपलोड करायची आहे. केंद्र सरकारने या संदर्भात अधिकृत माहिती दिली आहे. केंद्राचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान जे आहेत यांच्या माध्यमातून ही अधिकृत बातमी, अधिकृत माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता हे जे सर्वे होणार आहे हा सर्वे स्वतःला करता येणार आहे. प्ले स्टोअरवरचा जो ॲप आहे हा ॲप मी स्क्रीनवरती दाखवतोय, हा ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे आणि याच्या माध्यमातून सर्वे करायचा आहे. याची माहिती अधिकृतपणे नेमकी कशी आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
और इसलिए अब तय किया है सेल्फ सर्वे भी मान्य होगा। सेल्फ सर्वे, स्वसर्वेक्षण, मतलब आप अपने मोबाइल से ही सर्वे कर सकते हो। और कैसे करना वो और सुन लो। मोबाइल तो सबके पास है, कौन कौन के पास है हाथ उठाओ, लगभग सभी के पास है। तो अपना आधार नंबर, आधार नंबर मोबाइल पर लॉगिन करो, खुद का फोटो खींचो, फेस ऑथेंटिकेशन वही हो जाएगा, एक फॉर्म खुल जाएगा मोबाइल पे ही। उसमें ये सारे कॉलम है कि पंद्रह हजार से ज्यादा आय तो नहीं है, चार पहिया वाहन तो नहीं है, वगैरह वगैरह। आप उसी में भर दो और भरने के बाद अपने आप आपका सर्वे हो जाएगा, सर्वे सूची में नाम जुड़ जाएगा। लेकिन भरना सही सही है, अगर गलत भरा तो फिर टीम जांच भी करेगी और गलत जानकारी हुई तो फिर नाम नहीं जुड़ेगा। लेकिन इसका फायदा यह होगा कि सर्वे से कोई का नाम कट ही नहीं सकता, सूची में तो तत्काल आ जाएगा वो, और इसलिए कोई का नाम छूट नहीं पाएगा। बताओ ठीक है कि नहीं? अरे जोर से बताओ ना, ठीक है कि नहीं? तो स्व सर्वे भी होगा, सेल्फ सर्वे, तो कोई का नाम नहीं छूटेगा। और प्रधानमंत्री जी का जो गारंटी है, मोदी जी की गारंटी, गारंटी पूरी करने की गारंटी है, उन्होंने कहा हर गरीब को मकान, तो आने वाले सर्वे के बाद कोई गरीब नहीं छूटेगा, हर एक का अपना पक्का मकान होगा।
अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला घर बसल्या स्वतःचा सर्वे स्वतः करता येणार आहे. त्यामुळे जो ऑफलाईन सर्वे अधिकाऱ्यांच्या मार्फत होणार आहे किंवा होणार नाही याच्यामध्ये भांगडीत न पडता तुम्ही स्वतःचा सर्वे स्वतः करा आणि दोन हजार पंचवीसमध्ये जो सर्वे होणार आहे त्या सर्वेमध्ये अगोदरच तुम्ही इन्क्लूड व्हा. जर सर्वेमध्ये तुमचं नाव जर नसेल, आवास प्लस यादीमध्ये तुमचं जर नाव नसेल तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही. त्यामुळे स्वतःचा सर्वे स्वतः करून घ्या. सर्वे कसा करायचा असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल तर याविषयी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला लगेच कळली पाहिजे किंवा लगेच तुमच्यापर्यंत पोहोचावं असं जर तुम्हाला वाटत असेल आणि ही जर बातमी अतिशय महत्त्वाची तुम्हाला वाटत असेल, तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. ज्या लोकांना सर्वेविषयी माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा आणि सेल्फ सर्वे कसा करावा याची व्हिडिओ जर तुम्हाला हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची माहिती असल्या कारण तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा उद्देश या ठिकाणी केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.